Dhule तालुक्यातील नेर येथील महाकाळी येथे आपल्या ताब्यातील जमिनीवर काही व्यक्तींनी बेकायदेशीरपणे जेसीबी फिरवून गोडाऊन तोडून सुमारे वीस लाख रुपयांचे नुकसान केले. याबाबत तालुका पोलिसात कैफियत मागूनही फिर्याद घेतली नाही, तरी घटनेची चौकशी करून संबंधितांवर गुन्हा दाखल करावा अशी मागणी अभिनेता तुषार भटुलाल जयस्वाल यांनी पत्रपरिषदेत केली आहे. साक्री रोडवरील Dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या सभागृहात जयस्वाल यांनी पत्रकारांशी संवाद साधला. त्यांनी सांगितले की महालकाळी येथील गट नंबर एक्क्याण्णव पैकी प्लॉट नंबर सत्तावीस, क्षेत्रफळ एकशे सदोतीस चौऱ्याहत्तर चौरस मीटर हा प्लॉट एक फेब्रुवारी रोजी खरेदी करण्याचा सौदा केला होता. त्याचवेळी पाच लाख रुपये बयानापोटी देऊन सौदा पावतीही करण्यात आली. मात्र संबंधित विक्रेत्यांनी नंतर अक्षय अतुल जैन राहणार कुसुंबा यांच्याशी संगनमत करीत मयतवासाचे कोणतेही मृत्यू दाखले नसताना परस्पर अक्षय जैन यांना खरेदी खत करून दिले. यानंतर दिनांक तेरा ऑक्टोबर रोजी आपण बाहेरगावी असताना काहींनी पोलिसांच्या उपस्थितीतच त्या जागेवर जेसीबी फिरवून कचऱ्याचे गोडाऊन तोडले. या कारवाईत गोडाऊनमधील आईस्क्रीम फ्रीज, फटाक्यांची कपाट, पाणी बाटल्या व Congress कॅरेटसह सुमारे सतरा लाख रुपयांचे साहित्य तसेच तीन लाख रुपयांचे बांधकाम असे एकूण वीस लाख रुपयांचे नुकसान झाल्याचे त्यांनी सांगितले. काकांनी या ठिकाणी विरोध केला असता आरोपींनी त्यांच्याशी शिवीगाळ केली व जीवे मारण्याची धमकी दिली. संबंधित घटनेचे व्हिडिओ रेकॉर्डिंग काकांनी केल्याचे जयस्वाल यांनी सांगितले. घटनेत कोणताही न्यायालयीन आदेश नसतानाही कायदा हातात घेऊन बेकायदेशीर जागेवरील ताबा मिळवण्याचा प्रयत्न जाण्याचा आरोप जयस्वाल यांनी केला आहे. त्यामुळे सपोर्ट चौकशी करून त्यामुळे सखोल चौकशी करून संबंधितांविरुद्ध कारवाई करावी अशी मागणी तुषार जयस्वाल यांनी यावेळी पत्रपरिषदेत केली.
नमस्कार, मी अभिनेता तुषार जयस्वाल, राहणारा नेर, तालुका जिल्हा Dhule. दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी माझ्या ताब्यातील असलेली गट नंबर एक्क्याण्णवपैकी प्लॉट नंबर सत्तावीस येथे माझं बांधलेलं शेड याचं किरण एकनाथ शिंदे, अतुल अक्षय अतुल जैन व त्याचे वडील अक्षय जैन व इतर पंचवीस तर तीस गावगुंडांना घेऊन त्यांनी माझ्या इथं जे सी बी आणून माझ्या ताब्यातील असलेलं माझ्या जा माझ्या ताब्यातील असलेली जागा व त्याच्या त्या जागेवर असलेलं माझं शेड व त्या शेडमध्ये असलेलं माझं महत्त्वाचं सगळं काही वस्तू सगळ्यांची तोडमोड केलेली आहे. सगळं माझं वीस लाखाचं नुकसान केलेलं आहे आणि आज पण ती जागा माझ्या ताब्यात आहे. परंतु मी तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी तालुका पोलीस स्टेशनमध्ये अ, तिथले अ, पोलीस निरीक्षक साहेब धनंजय पाटील साहेब यांच्याकडे मी फिर्याद नोंदवण्याकरिता गेलो असताना त्यांनी माझी फिर्याद घेण्यास नकार दिलेला आहे आणि त्यांनी एकच सांगितलेलं आहे की हे माझं पत्र्याचं शेड अ, बेकायदेशीररित्यापणे तोडायचा ऑर्डर मी दिलेली होती. हे मॅटर पूर्णपणे सिव्हिल मॅटर आहे आणि हे कोर्ट हे मॅटर पूर्णपणे कोर्टाचं असतं, म्हणून याचं ऑर्डर कोर्टच करते आणि कोर्टाचा आदेश असल्याशिवाय पोलिसांना कुठल्याही प्रकारचा हस्तक्षेप करण्याचा अधिकार नाही. आणि माझी एकच विनंती आहे, जरी तुम्ही कार हे इतकं अ, यांनी माझं जे तोडमोड केली आहे, माझी एकच विनंती आहे की या गो किरण एकनाथ शिंदे, अक्षय अतुल जैन आणि त्याचे वडील अतुल जैन आणि इतर पंचवीस तर तीस गावगुंड यांच्यावर मी फिर्याद नोंदवलेली आहे. त्या फिर्यादीच्या अनुसार यांनी गुन्हा नोंदवावा ही माझी विनंती आहे. तर तसंच मी एक पत्र मी एस पी साहेबांना देखील दिलेलं आहे आणि निवेदन देखील देणार आहे. आणि हाच मी खटला आता म्हणजे हाच मॅटर मी कोर्टात देखील दाखल केलेला आहे. याचं जे काही अ, निष्पक्ष येईल ते कोर्ट ठरवेल. माझी एकच विनंती आहे की लोकांनी कायदा हातात घेऊ नये आणि ज्या लोकांनी कायदा हातात घेतलेला आहे त्यांना त्यांच्या विरोधात गुन्हा नोंद करावाच लागेल, कारण की गुन्हा नोंदवणे हा सर्वसाधारण व्यक्तीचा अधिकार आहे. मी इतकंच बोलतो, धन्यवाद.